माणगाव इथं माणकेश्वर नैसर्गिक शेती गटाच्या सभासदांना बॅरल वाटप. कृषी विभागाच्या आत्मा योजनेतून शाश्वत शेतीला चालना. कृषी सहाय्यक एस. एस. साबळे यांचं सविस्तर मार्गदर्शन.
महाराष्ट्र शासनाच्या कृषी विभागाअंतर्गत डॉक्टर पंजाबराव देशमुख शेती मिशन 2023-24 आणि कृषी पणन व्यवस्थापन आत्मा कोल्हापूर योजनेच्या माध्यमातून चंदगड तालुक्यातील माणगाव इथं नैसर्गिक शेतीला चालना देण्यासाठी श्री माणकेश्वर नैसर्गिक शेती गटाच्या सभासदांना बॅरेलचं वाटप करण्यात आलं. हा उपक्रम तालुका कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली कृषी सहाय्यक एस. एस. साबळे यांच्या विशेष प्रयत्नातून राबवण्यात आला. कार्यक्रमासाठी कोवाड येथील कृषी पर्यवेक्षक SP कुंभार आणि मंडळ कृषी अधिकारी राहुल चव्हाण हे प्रमुख उपस्थित होते. वाटप कार्यक्रम माणकेश्वर देवालयात पार पडला. कार्यक्रमात उपस्थित सर्व मान्यवरांचं स्वागत गट अध्यक्ष गजानन कुंभार आणि गटप्रवर्तक आप्पासाहेब हारकारे यांनी केलं. कृषी सहाय्यक एस. एस. साबळे यांनी आणि गटप्रवर्तक आप्पासाहेब हरकारे यांनी केलं. कृषी सहाय्यक एस. एस. साबळे यांनी नैसर्गिक शेतीचे फायदे, बॅरेलचा उपयोग आणि शेतातील मातीच्या सामू तपासणीचे महत्त्व यावर मार्गदर्शन करत जमिनीच्या आरोग्याकडे लक्ष देण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाच्या शेवटी प्रगतशील शेतकरी पंकज कुटरे यांनी सर्वांचे आभार मानले. शाश्वत शेतीकडे वाटचाल करताना नैसर्गिक पद्धती, वैज्ञानिक मार्गदर्शन आणि शेतकरी गटांची एकजूट हाच ग्रामीण समृद्धीचा मार्ग आहे, हेच या उपक्रमातून अधोरेखित झालं.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.